फायनली पोचलोय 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 गटकावर. जिवंत जिवंत मोरी ही देखा कशी फडफडते देखा, एक नंबर जबरदस्त. या बाजूला मस्तपैकी मोरी चिंबोरी, मोरी चिंबोरीचा रस्सा, इथे छोटी सुरमई आणि लेपटी आणि इथे बारीक कोलब्या आहेत फ्राय केलेल्या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ येतोय मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे गटकावरचा. सकाळचे वाजलेत ते म्हणजे सात वाजलेत आणि आपल्याला जायचं आहे ते म्हणजे वाघरे पालवायला. वाघरे म्हणजे मोठ्या माशांची जाली आपण काल टाकली होती संध्याकाळी आणि आता पाण्याला भरती लागली आणि आता आपल्याला पोहत पोहत जायचं आहे. आणि आपला गटाक ना थोडा लांब आहे, म्हणजे आपल्याला पाच मिनटं तरी पोहत जायचं आहे. त्या गटकावर बसायचं आहे, गटाक सोडायचा आहे, बांधलेला आहे घट्याला. आणि तो गटाक घेऊन आपल्याला थोडा पंधरा वीस मिनटं आतमध्ये जाऊन त्या वाघऱ्यांच्या लोकेशनवर जायचं आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओची खासियत म्हणजे जर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटली ना तर एकदम मोठी मासली बघायला भेटेल, नाहीतर काहीच बघायला भेटणार नाही. तर बघू आज आपल्या नशिबात कोणता मासा आहे. आणि वाघरांना शक्यतो मोठा मोठा मावरा लागते, म्हणजे जिताडा, घोल मासा, मोठी ताम, मोठा पाकट. आणि जर काय भेटला नाही तर कायच नाही भेटणार. बघू. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बोलत असतो की मासेमारी हा नशिबाचा खेळ आहे. बघू आज आपल्या नशिबामध्ये काय मावरा आहे. आता तुम्हाला आपला गटाक किती लांब आहे ना तो दाखवतो. आता मी किनाऱ्यावर आहे मित्रांनो आणि छोट्या छोट्या लाटा फुटतायत. आणि हा आहे तो म्हणजे सकाळचा आमच्या कोरलाई गावचा नजारा. आणि आपला गटाक तो बघा आहे. पाच मिनिटं आपल्याला पोहत जाऊन गटकावर जायचं आहे. त्याच्यानंतर अजून पंधरा वीस मिनिटं वल्ला मारून लोकेशनवर जायचं आहे. गटाक पाण्यात का बांधला संध्याकाळी, कारण की एकटाच असतो, एकट्याला उचलायला त्रास होतो गटाक बिटाक, त्याच्यामुळे तिथेच बांधून ठेवला. चला आता गोप्रो माउंट करतोय आणि इथून पोहत पोहत जातोय गटकापर्यंत. चला मित्रांनो, गोप्रो माउंट केलाय, आता भिजायला लागेल आपल्याला पूर्ण. जाताना मध्ये मध्ये खडक लागेल आपल्या पायाला, तर त्या खडकावरून हळू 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 आपल्याला चालत जायला लागेल. आणि थोडा पाणी जास्त झाला ना की आपण पोहत जाऊ. जाताना सावकाश जायला लागेल.
आणि ही बघा मित्रांनो, बाजूलाच कोणीतरी जाली लावली. आता किनाऱ्यापासून थोडा लांब आलोय, अजून आपल्याला बराच अंतर कापायचं आहे. किनाऱ्यापासून बराच अंतर कापलाय आणि आता आपण गटका जवळ आलोय. हू. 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 अरे दादा, फायनली पोचलोय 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 गटकावर. बऱ्याच दिवसानंतर पवानी घालीत आलोय, दम लागलोय. तो किनारा आणि यो आपला गटाक थर्माकोलचा. किनाऱ्यापासून पाच दहा मिनिटे लागले पोहत यायला, सावकाश सावकाश आलो. खाली खडक पण होते येताना. आता पोचलोय गटकावरती. दोन मिनिटं बसतो जरा, दम खात आहे. आणि येऊ दे का आपला गटाक आपण अशा या तेराला बांधलेला असते, म्हणजे रात्रभर गटाक पाण्यातच होता. आता आपल्याला गटाक सोडायचा आहे आणि फाट या या आतमध्येच ठेवली होती काल.
वल्ला मारत मारत जायचं आहे ते म्हणजे आतमध्ये खोल समुद्रात जरा. जय बजरंगबली. चला चला, गटकाला बांधलेली पाग आपण सोडूया. आणि ही एवढ्या जाड रस्सीने बांधलेली असते ना मित्रांनो, रात्री किती पण वारा बिरा झाला ना तरी आपला गटाक वाहत जाणार नाही खोल समुद्रात. त्यासाठी एवढ्या जाड रस्सीने आपण गटाक बांधून ठेवतो. अरे दादा, हे बघा आपला गटाक तर आपण सोडू. मागून पण बांधलाय. चला मित्रांनो, पागीवरशी गटाक सोडलाय आपण. आता आपण वल्ला मारत मारत चाललोय ते म्हणजे थोडा आतमध्ये समुद्रामध्ये, आणि तिथं आपले बावटे दिसतील लाल कलरचे, तर तिथंच असणार आहे ती म्हणजे आपली मोठ्या मोठ्या माशांची जाली. बघूया आज आपल्या नशिबात कोणता मासा आहे की नाही. आणि तुम्हाला मी सुरुवातीलाच म्हणालोय, जर लागला तर कमसे कम दहा ते वीस के जीचा मासा लागेल, नाहीतर मग अख्ख्या जालीमध्ये कायच नाही भेटणार. कारण की आज आपल्या जालीला बारीक सारीक मावरा नाही लागणार, डायरेक्ट मोठा जिताडा, घोल मासा, ताम मासा, मोठा पाकट मासा, या माशांपैकी काय नाही काहीतरी लागेल, नाहीतर मग जाल रिकामी असू शकते. हाच आहे तो म्हणजे मासेमारी नशिबाचा खेळ मित्रांनो. उगाच मासेमारी म्हणजे नशिबाचा खेळ नाही म्हणत. व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट करून नक्की सांगा. आपला पहिलाच चॅलेंजचा व्हिडिओ होता गटकावरचा, त्याला खूप चांगला प्रतिसाद दिलात तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपली ड्रायफिशची कामं पण चालू होती, त्याच्यामुळे आपल्याला रेग्युलर व्हिडिओ अपलोड करायला जमत नाही, कारण की फिशिंगचा व्हिडिओ बनवायचा झाला तर संपूर्ण दिवस जातो त्याच्यामध्ये आणि आपली कामं पण पेंडिंग असतात, त्याच्यामुळे सर्व गोष्टी हँडल करायला आपल्याला जमत नाही. त्याच्यामुळे जसे व्हिडिओ आपल्याला बनवायला जमतील ना तसे मी टाकण्याचा प्रयत्न करताय मित्रांनो. चला भेटत राहू मध्ये मध्ये. हे वल्लव रे नाखवा वल्लव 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 रे नाखवा वल्लव वल्लव दर्यावरी. आपला बावटा आलाय मित्रांनो, आपल्या जाल्यांचा बावटा आयला येऊ दे का. इथूनच आपली जाली स्टार्ट होते. चला ती बाटली पकडू.
अगो नावान डुलतय नौका आई तुझ्या समेंदरान, नावान डुलतय नौका आई तुझे समेंदरावर. आगरी कोल्यांचा आई तुझ्या जीव कवरा गो, आगरी कोल्यांचा आई तुझ्या जीव कवरा गो, नावान डुलतय नौका आई तुझे समेंदरान, नावान डुलतय नौका आई तुझे समेंदरान. वागरे आले मित्रांनो, वागरे आले आपले. हे बघा मित्रांनो, आपली जाली आहे आणि जाली बघा किती मोठी मोठी आहे, कारण की यात आपल्याला मोठा मावरा धरायचा आहे आणि ही जाली अशी पालवायला लागते. बघू आता आपल्या जालीला काय काय मच्छी लागते. येऊन दे, चल देवा हान मोठा. ऐ क्या है बेटा, या, या. मोरी चिंबोरी मित्रांनो, ही बघा, ती पण मेंगे एकदम सॉफ्टशेल नरम कवटीची चिंबोरी मित्रांनो. ही बघा, हिची कवटी एकदम नरम पडली, म्हणजे ही चिंबोरी आता ही जी कवटी चेंज करणार होती आणि तेवशार ही आपल्या जालीमध्ये भेटली. खायला एकदम भारी लागते होती. पाच दहा मिनटं जाली पालवून झाली, अजूनपर्यंत काय नाही भेटले. ही दुसरी मोरी चिंबोरी, ही कडकवाली आहे, मगाशी नरमवाली होती. या जालीला मोरी भेटण्याचं कारण म्हणजे मोरी चिंबोरी एकदम खालून चालत असते आणि आपली जाली पण खालपर्यंत असते, त्याच्यामुळे ही आपल्या जालीमध्ये अडकत असते. ही बघा मोरी चिंबोरी, ही मेंगी मोरी चिंबोरी. हे बघा मित्रांनो, अजून एक मोरी चिंबोरी आली.
आणि ही बघा मित्रांनो, आणखीन एक मोठी मोरी लागली आपल्या वाघऱ्यांना. आणि साईज बघा काय मोरीची, एकदम खतरनाक साईज आहे. पहिले जे डुके तोडून घेऊ. आणि डुका बघा काय आहे मोरीचा मोठा. यो देखा. आता या मोरीला जालीतून काढूया आपण. एकदम जिवंत जिवंत मोरी आहे. ऊ, मोरी मोरी. आणि मित्रांनो आज काही समजत नाही, आज आपल्याला नुसत्या मोऱ्या भेटतान, नुसत्या मोऱ्या चिंबोऱ्या येते का. कमसे कम पाच सहा मोठ्या मोठ्या मोऱ्या चिंबोऱ्या झालेल्या असतील मंगातपासून आपल्या. असून दे, मोऱ्यांचा कांजी तरी होल आज. जिवंत जिवंत मोरी इथे का कशी फडफडते देखा. आज यांचा कांजी खाणार मी. आणि कलर देखा मित्रांनो काय आहे, निले निले नांगे आहे तिने जे, आणि पांढरी शुभ्र मोरी आहे खोल पाण्यातली. आणि हिच्या कवटीवर डिझाईन बघा कशी आहे, खतरनाक. आणि कवटा भरली मोरी भेटली इथे का मित्रांनो आपल्या वाघऱ्याला. इथे चिंबोरीची कवटा फरफरते फरफरते झाली. हिला सुरू आहे आता, जिवंत निघाली ते बघू, काढताना नाही ते तोडायला लागेल. आणि आपल्याला आज काहीच मोठा मावरा नाही लागला. आशा होती का काहीतरी मोठा दहा पंधरा किलोचा मावरा लागेल, पण काय लागला नाही. आता जवरे काय मोरी चिंबोरी लागले नाही ते तुम्हाला दाखवत आहे. ये देखा, आज आपल्या जालीला मोठा मावरा नाही लागलाय, पण मोठी मोठी मोरी चिंबोरी लागली नाही देखा. साईज पण कडक आहे सगळ्यांची. आणि ही मोरी चिंबोरी खायला लय टेस्टी लागतं ना. हे देखा, चार पाच सहा सात सात भेटली मोठी मोठी. चला मित्रांनो, सूर्य पण डोक्यावर येत चाललाय. आता आपण निघतोय ते म्हणजे परत किनाऱ्याजवळ. बाकीची जी सर्व गटका दिसतात ना तुम्हाला, ती सगळी आली ते म्हणजे सोलट मासेमारीला. ह्याच्या नंतरचा तुम्हाला व्हिडिओ कोणता बघायला आवडेल तो पण मला कमेंट करून नक्की सांगा. आता थोडासा हलका हलका वारा सुटलाय, त्याच्यामुळे गटाक चालायला थोडा जड येतोय, आपल्याला थोडा जास्त जोर लावायला लागतोय. चला आता किनाऱ्यावर जाईपर्यंत वीस पंचवीस मिनटं लागतील. वीस पंचवीस मिनिटात आपल्याला हळूहळू हळूहळू वल्ला मारायचा आहे आणि किनारा गाठायचा आहे. किनाऱ्याजवळ पोचलोय फायनली. आणि आता मगाशी जसा आपला गटाक बांधला होता ना, तसाच आपला या रश्शीला परत गटाक बांधून घ्यायचा आहे. चला गटाक बांधून घेतो आता. आपला गटाक वगैरे बांधून झालाय आणि आपण आकी नव्हती आणलेली आज. आकी म्हणजे मच्छी ठेवायची जी पिशवी असते जालीची, त्याला आकी म्हणतात, ती आणली नव्हती. आणि आता मोऱ्या न्यायच्या कशा, तर आता आपल्याला टी शर्ट काढायला लागेल आणि टी शर्टमध्ये मोऱ्या ठेवायला लागतील. टी शर्ट काढला आपला, आता टी शर्टमध्ये मोऱ्या कशा तरी आपल्याला ठेवायला लागतील. अशा प्रकारे आज आपल्याला जुगाड करायला लागला मित्रांनो, कारण की गटाक आपल्याला इथेच बांधून परत पोहत जायचं आहे. आता हे घेऊन आपल्याला पोहत जायला लागेल. चलो तर चला मित्रांनो, रेडी आहे पूर्णपणे. टी शर्टामध्ये आपण आपली मोरी चिंबोरी भरलीत आणि आता विदाऊट टी शर्ट आपल्याला पोहत जायचं आहे ते म्हणजे किनाऱ्यावर. मगाशी जिथून आपण आलो ना किनाऱ्यावरून घटकापर्यंत, तेवढाच अंतर आपल्याला परत आता पोहत पार करायचं आहे. चलो आधी उतरतो पाण्यात, नंतर आपण पोहत जाऊ. आह, चला मोरी येऊ दे, घरचा रस्ता धरू दे. उफ. एका एका हाताने पोहत जायला लागेल आता, कारण की एका हातात चिंबोरे आहेत आपल्या. हा हात थकला की या हातात पकडायचे आणि या हाताने पवानी घालायची. हू. गटाक मागे राहिलाय भरपूर, आता थोडंच अंतर राहिलंय. आता आपल्याला पवानी नाही घालायची, कारण की खाली खडक आहेत, ते आपल्या पोटाला वगैरे लागू शकतात. त्याच्यामुळे आता आपण पाय टेकत टेकत हळूहळू चाललोय. हू. तर मित्रांनो पोचलोय ते म्हणजे किनाऱ्यावर. आज मोठ्या मावऱ्याची आशा होती, पण आपल्याला मोरी चिंबोरी भेटली. ते आता काय, आता जाऊ ते म्हणजे घरा आणि मस्तपैकी ताज्या ताज्या जिवंत मोऱ्यांचा कांजी करू. चला घरी गेल्यानंतर भेटू आता. ते का आपला गटाक टाटा. घरी आलोय. आता घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला ही मोरी चिंबोरी आहेत ना, ती साफ करून घ्यायची आहेत. चला यांचे सगळे नांगे वगैरे तोडलेत, आता यांचे दोन दोन तुकडे करून घेऊ आपण. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी दोन तुकडे करून घेतलेत आणि कवटा भरलेले मोरे आहेत तिने देखा. आता आपल्याला तेलावर मस्तपैकी कांदो टाकलोय, आता कांदो शिजवून घेऊ आपण.
आला लसूण पेस्ट टाकते.
आला लसणाची पेस्ट. आज आपण चुलीवर रेसिपी नाही बनित, आज गॅसवरच.
चिंबोऱ्याची वरती पाणी होत हं थोडंसं, मग आती येते बाजूची. टाक आता मसाला टाकलंच तर चालेल.
झाली लाल टाकतो जरासं. चिंबोरी आपली मस्तपैकी लाल लाल झाली नाही देखा.
आता याच्या वर्षी आपण टाकून घेऊ आपला आगरी कोली मसाला. आई बोलली तीन चमचेच टाक, जास्त टाकू नको. पाणी दे, पाणी दे करिश्मा पटकन.
हळद टाकली हो.
मला टाकायचे आहे, मला लास्टला टाकायचे काय पण. पंधरा वीस मिनिटं झाले आणि मस्तपैकी मोरे आहेत त्यांनी ते शिजलेले दिसतात नाही का. आता आपण याला खोबऱ्याचा हिरवा वाटण लावून घेऊ. या वाटणात काय काय आहे?
कांदा, आला लसूण पेस्ट, हळद, गरम मसाला,
बास जायला आवरा.
खोबरा.
आता हे मस्तपैकी घाटून घेऊ.
फेकून देवा ना. लागत नाही.
खोबऱ्याचं वाटण लावून जायला आहे. आता याच्या वर्षी आपण घालून घेऊ ते म्हणजे चवीनुसार मीठ. जाडा मीठ घालतो आपण.
तर टाकू.
टाक. आता पाच मिनिटात आपला कांजी रेडी. मोरी चिंबोऱ्यांचा कालवण झालेला आहे मस्तपैकी झणझणीत. आणि वाजलेत ते म्हणजे सकाळच्या अकरा. आपण सात साडेसात वाजता जाली पालवाला गेलो होतो, नऊ साडेनऊला घरी आलो आणि आता कालवण पण बनवून रेडी आहे. पण जेवायच्या अगोदर आपले सुक्या सोड्यांचे जे ऑर्डर होते ना ते कंप्लीट करू आपण, पूर्ण पॅकेजिंग वगैरे करू आणि त्याच्यानंतर जेवायला बसू. आता तुम्हाला आजची ऑर्डर दाखवतो. यांगे देख आणि करिश्मा यांगे ऑर्डर लिहिले होते सगळे. आणि हे हातीन ते म्हणजे आजचे आपले ऑर्डरी. हे देखा, कोलंबीचे सुके सोडे, उभे सोडे आणि गोल सोडे आवरे ऑर्डर येतील आज आपले. आणि बाकीचे हातीन ते अजून पॅक करायचे आहेत. या बाजूला हातीन ते म्हणजे गोल सोडे आणि या बाजूला आहेत ते म्हणजे उभे सोडे. येते का? चला फटाफट पॅकिंग करून घेऊ, आपली ब्रँडिंग लावून घेऊ सोडेकरांचे ओरिजिनल फ्रेश सोडे, आणि त्याच्यानंतर आपण जेवायला बसू. करिश्मा तुला भूक नाही लागली? करिश्मा कामात असल्यावर करिश्माला भूक नाही लागली, आज उपाशी राहील वाटते ती. आणि मित्रांनो तुम्हाला पण जर घर बसल्या कोळंबीचे ओरिजिनल सोडेकरांचे ओरिजिनल सोडे जर मागवायचे असतील तर स्क्रीनवर माझा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्या नंबरवर फक्त एक हाय टाका, बाकीचे सर्व डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. आणि जर तुम्ही महाराष्ट्रातून ऑर्डर करताय तर तुमच्या घरपोच होम डिलिव्हरी एकदम फ्री. महाराष्ट्रातूनच नाही तर भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून तुम्ही घर बसल्या फक्त एक मेसेज करून तुमची ऑर्डर बुक करू शकता. तर मग वाट कसली बघताय, फटाफट कोलंबीचे ओरिजिनल सोडे ऑर्डर करा. तर चला आता पॅकिंग झाली ना की आपण जेवायला बसू डायरेक्ट. दुपारचे दोन वाजलेत मित्रांनो, आपले ड्राय प्रॉन्सचे सर्व ऑर्डर रेडी आहेत आणि आता घेतलाय ते म्हणजे जेवण.
आणि सुंदर असा नजारा आहे समोर. आज थोडा ऊन कमी झाला आहे. तर आता तुम्हाला दाखवता येते म्हणजे मोरी चिंबोरीची मस्तपैकी डिश आणि त्यासोबत आईने सकाळची मावरा पण आणलेला मस्तपैकी तळलेली सुरमई, लेपटी आणि कोलबे आहेत. डिश देखा आता, डिश दिकून नी तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे. आणि दुपारचा घरासमोरचा नजारा. अजून लोक मासेमारी करतायत कारण की भरपूर सोलट आणि कोलंबी आली आणि गावामधल्या सगळ्या बायका इथे कोलंबी क्लीन करताना दिसत आहेत तुम्हाला खाल्यावर. चला या जेवायला. आणि डिश देखा आपली आता, एक नंबर जबरदस्त. या बाजूला मस्तपैकी मोरी चिंबोरी, मोरी चिंबोरीचा रस्सा, इथे छोटी सुरमई आणि लेपटी आणि इथे बारीक कोलबे आहेत फ्राय केलेला आणि सुका धान. या जेवायला तुम्ही पण सुंदर अशा नजाऱ्यासमोर. सगळ्यात आधी आपण ट्राय करणार आहोत ती म्हणजे मोरी चिंबोरी. मस्तपैकी तिखट तिखट रस्सा केला आहे. आता खाऊन दिकू कवटा भरली मोरी चिंबोरी. या मित्रांनो, सकाळ सकाळची गेलेलो वागरे पाल्याला तर त्यालाच भेटलेली आपल्याला मोरी चिंबोरी. हम्म हम्म एकदम जबरदस्त. या बाजूला छोटी सुरमई आहे, ते सुरमईचा बाव घेऊ मस्तपैकी आणि लेपटीचा बाव आणि कोलंबी. एकदम जबरदस्त. तर मित्रांनो मी जेवायला बसलोय, तुम्ही पण जेवायला या. जेवता जेवताना व्हिडिओ करायला लागलो नाही मग जेवण पोटात जाय नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून एकदा मला नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे तुम्हाला आणखी नवीन नवीन आणि डेंजर व्हिडिओ देखायला आवडतील का नाही ते पण सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली.